तुमचं बाळ हसरं, निरोगी आणि हुशार व्हावं म्हणून मी एक प्रॉडक्ट तुम्हाला सांगणार आहे. या प्रॉडक्टमध्ये आहेत बाळाच्या कोवळ्या पचन संस्थेला पौष्टिक आणि चविष्ट अन्न देणारे घटक, मित्र जीवाणू, रोगप्रतिकार शक्ती, प्रोबायोटिक, प्रीबायोटिक, बाळाच्या गरजेचे कर्बोदक, प्रथिन, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्व, पाणी, या सगळ्याचं बेस्ट पॅकेज या प्रॉडक्टमध्ये आहे. हे जादुई रसायन कुठलं आहे माहिती आहे? आईचं दूध. बाळ जसं जसं मोठं होतं तसं आईचं दूधही मोठं होतं. पहिले काही दिवसांमध्ये कोलोस्ट्रम म्हणजे चीक दूध आईला येत असतं, ते बाळाच्या पचन संस्थेला अत्यंत योग्य असं दूध असतं. आणि जसजसं बाळ मोठं होतं, त्याच्या गरजा वाढतात, त्याच्या आजूबाजूच्या परिसरातले रोगजंतू बदलतात, तसं आईचं दूधही बाळाबरोबर वाढतं आणि बाळाला एक संरक्षक कवच देतं. म्हणून सहा महिने बाळाला आईचं दूधच द्यावं. एक वर्षापर्यंत आईचं दूध हाच बाळाचा प्रमुख आहार आहे आणि दोन वर्षापर्यंत किमान बाळाला आईचं दूध दिलं गेलं पाहिजे.